आहे. तर प्रत्येक भावी भक्तांनी स्वइच्छेने 5,000पासून ते जास्तीत जास्त आजच्या तारखेला 1,51,000 रुपयाची देणगी देण्यात आलेले. भरपूर जण आहेत असे की ज्यांनी 50,000, 51,000 आणि 1.5 लाखापर्यंत देणगी दिली. या सर्व भावी भक्तांचं मी पुन्हा माझ्याकडून तर शुभेच्छा व्यक्त करतो की असेच सहकार्य करत राहा. आणि हे जे देणगीदार दिलेत, हे देणगीदार त्यांनी मनापासून दिलेत, तर हे का देतात? कारण त्यांच्या ज्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना असतात त्या चांगल्या स्वामींच्या कृपा आशीर्वादामुळे चांगले झालेले असतात, त्यांची भरभराटी झालेली असतात. त्यात बरेच जण कैलासवासी झालेले असताना पण त्यांच्या <coughs> परिवारातर्फे त्यांच्या आठवणी म्हणून किंवा त्यांचे जे स्वामी भक्ती म्हणून त्यासारखे इतर ठिकाणी गोष्टी करण्यापेक्षा त्यांनी या ठिकाणी दान दिलेलं आहे की लोकांनी याचा लाभ मिळावा यासाठी. तर अशाच प्रकारे प्रत्येकाने सहकार्य करावं प्रत्येक परीने. आणि हा व्हिडिओ पाहता तुम्ही विकास नाळे यूट्यूब चॅनलवरती, तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.